Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आज सोलापुरात भव्य मिरवणुका, घुमणार जय भीमचा नारा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहरात आज धूमधडाक्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या मिरवणुका निघणार आहेत. जवळपास ब्याऐंशी मंडळे या मिरवणुकीत सहभागी होतील. मिरवणुकीमुळे एस टी स्टँड, नवी वेस पोलीस चौकी, रेल्वे स्टेशन तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याकडे जाणारे सर्व मार्ग पोलीस आयुक्त राजकुमार यांनी वाहतुकीसाठी बंद केले आहेत. तसेच मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात खूप मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
एक हजार पोलीस अंमलदार, अडीचशे अधिकारी, एक company S R P F आणि पाचशे होमगार्डी आम्ही नेमणूक केलेल्या आहेत.
भल्या मोठ्या कंटेनरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विविध कार्यांचे दर्शन वैविध्यपूर्ण चित्ररथातून दाखवण्यात येणार आहे. या मिरवणुका पाहण्यासाठी शहर, जिल्हा तसेच बाहेरून देखील मोठ्या प्रमाणावर भीमसैनिक आले आहेत. रात्री उशिरापर्यंत या मिरवणुका चालणार आहेत. त्यामुळे आज सोलापुरात भव्य मिरवणुकीत जय भीमचा नारा घुमणार आहे. बाळे स्टेशनला आग लागल्यामुळे Solapur शहरात पहाटेपासून अनेक भागातील इलेक्ट्रिसिटी गायब, नागरिक हैराण, महावितरणचे कर्मचारी नाहीत जागेवर. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत माजी आमदार संजय मामा शिंदे यांना पत्करावा लागला पराभव. आमदार नारायण आबा पाटील यांनी एकवीस जागा जिंकत मिळवली एक हाती सत्ता. रविवारी सकाळच्या आकडेवारीनुसार उजनी धरणातील पाणी पातळी गेली मायनस साडेतीन टक्के एवढी खाली. नदीतून चार हजार क्युसेक वेगाने पाणी सोडणे सुरू. उद्यापासून पाणी बंद केले जाणार. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्यालयात आमदार सुभाष देशमुख यांच्यासह विविध नेत्यांची झाली बैठक. माजी मंत्री तानाजी सावंत यांनी उद्या माढा तालुक्यात आयोजित केलेल्या शिवसेनेच्या मेळाव्यास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे राहणार उपस्थित. दौरा जाहीर. उद्या Solapur विमानतळावर येऊन माढ्याकडे जाणार.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
Doctor Valsangkar यांना आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी एका महिलेविरोधात गुन्हा दाखल. वडखळ पोलीस स्टेशन ठरले I S O नामांकन स्मार्ट पोलीस स्टेशन. मुंबई येथील I P L सामन्यादरम्यान मुख्य न्यायाधीश दंडाधिकाऱ्यांचा फोन चोरीला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मनसेमध्ये युती होणार असल्याच्या चर्चा. अमेय खोपकर म्हणाले, अभद्र युती होऊ नयेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Maharashtra तील काही लोकांना ठाकरे बंधू एकत्र नको आहेत, संजय राऊत यांची प्रतिक्रिया. नागपूर शहर ठरले देशातील सर्वात उष्ण शहर, चव्वेचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. उद्धव राज एकत्र येण्यावर विचारताच एकनाथ शिंदे पत्रकारांवर चिडले आणि म्हणाले, हा त्या दोघांचा विषय. राज्यातील गरजू पत्रकारांच्या मुलामुलींचे शिक्षण आणि करिअरसाठी राज्यात करण्यात आली प्रतिबिंब प्रतिष्ठानची स्थापना. गरजूंना आवश्यक ते सहाय्य करणार असल्याची चंद्रकांत पाटलांची घोषणा. राज्यातील एस टी कर्मचाऱ्यांच्या पी एफ गुंतवणुकीवरील शंभर कोटी रुपये व्याज बुडीत, काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांचा दावा.
मंगळवेढा रोडवरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प. प्रकल्पातील सुविधा: रस्त्यालगत स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, स्वतंत्र M S E B D P, पाण्याची सुविधा, चिल्ड्रन प्लेग्राऊंड. ऑफिसचा पत्ता: माऊली लँडमार्क, स्टार बाजार जवळ, Solapur. संपर्क एक्क्याण्णव तीस बारा बत्तीस तेवीस आणि शून्य दोनशे सतरा दोन अडोतीस शून्य एक तेवीस.
Kia, movement that inspires.
आमदार अभिजित पाटील यांच्या कारखान्याचे चेअरमन असल्याचे भासवत एक कोटी दहा लाखांची ऑनलाईन फसवणूक, गुन्हा दाखल.
सांगलीसह रायगडमध्ये लाचलुचपत विभागाची मोठी कारवाई. दोन अधिकाऱ्यांना लाच घेताना रंगेहात पकडलं. तीन हजार वर्षांपूर्वीची लोकवस्ती आढळल्याचे पुरावे. पाचखेडमध्ये ऐतिहासिक उत्खननादरम्यान महत्त्वाचे पुरावे उजेडात. नागपुरात शिवसेनेचे माजी उपजिल्हाप्रमुख अंकुश कडू यांची भर रस्त्यात हत्या. राज उद्धव एकत्र आल्यास शिवसेनेची शक्ती वाढेल, छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
जम्मू काश्मीरमध्ये ढगफुटी, तीन जणांचा मृत्यू, श्रीनगर महामार्ग बंद. रामबनमध्ये भूस्खलनानंतर अनेक वाहने आणि घरे ढिगाऱ्याखाली. अमेरिकेत हजारो लोकांनी राष्ट्रपतींच्या निवासस्थानाला घातला घेराव. सर्व पन्नास राज्यांमध्ये निदर्शने. पोस्टर्सवर लिहिले, ट्रम्प यांना साल्वाडोर तुरुंगात पाठवा. बावीस कोटी मतदार आधारशी लिंक नाहीत, घरोघरी जाऊन पडताळणी. निवडणूक आयोग डुप्लिकेशन हटवण्यात व्यग्र. शेकापच्या संतोष पाटलांवर दुःखाचा डोंगर. एकाच वेळी दोन्ही मुलांचा मृत्यू, समुद्रात पोहताना दुर्दैवी अंत. राज उद्धव एकत्र येणे न येणे हा त्यांचा प्रश्न, मीडिया ट्रायल नको, उपमुख्यमंत्री अजित पवारांचे स्पष्ट मत.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.